नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि बघा, आज फायनली आम्ही आलो फार्म हाऊसवर राहायला. म्हणतात ना, ती म्हण आहे, भाड्याचं घर खाली कर, तशी गोड झाली आमच्या सुद्धा बाबतीत. गावातलं घर खाली करून आता आलो फार्म हाऊसवरती, कारण आता फार्म हाऊसवरती आपल्याला लवकरच पापड उद्योग सुरू करायचा आहे. आणि आता 2 दिवसापासून माझी साफसफाई चालू आहे. काल भांडे वगैरे धुतले मी. आता आपल्याला गोधड्या धुवायचे आहेत. आमच्या खानदेशमध्ये आम्ही झावरी म्हणतो. तर आम्हाला इथं फार्म हाऊससमोरच तलाव आहे आणि त्या तलावावरती मी आता झावरी धुवायला जाते. आता मी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ दाखवते, चला मग.
तर चला मग, आता आपल्या फार्म हाऊससमोर छोटासा तलाव आहे. आपण त्या तलावावर आता झावरी धुवायला जाऊ. आणि माझ्या मागे पुढे बघा, बिट्टू आणि मोती कसे फिरतायत, कारण ते सुद्धा माझ्या मागे येतील, ते काही घरी थांबणार नाही. तर आता आपण चला जाऊया तलावावरती. तर खूप छान पाणी आहे, मस्त आणि मोकळं पाणी आहे, बघू शकता तुम्ही, खूपच सुंदर पाणी वाहत आहे. आणि हा तलाव 5 ते 6 फूट खोल आहे मध्ये, त्याच्यामुळे खूप छान असं पाणी वाहत आहे. आता आपण अगोदर निरमा पावडरमध्ये मिक्स करून घेऊ पूर्ण झावरी. आणि 2 ते 3 वर्षापासून ह्या तलावाला पाणीच आलं नाही, कारण पाऊस भरपूर कमी होता आमच्याकडे. पण ह्या वर्षी भरपूरच पाऊस झाला, म्हणजे 101% पाऊस झाला. जे पिकं आहेत ते पिकंसुद्धा खराब झाले आमच्याकडे सगळे. आणि सगळ्या शेतांमध्ये, आजूबाजूला परिसरमध्ये पाणीच पाणी झालेलं आहे आमच्याकडे. तर आता आपण अशा प्रकारे सगळ्या झावरी धुवून घ्यायच्या आहेत. तर बघा, मी 2 टप आणलेले आहेत. आता या दोघा टपांमध्ये पाणी करून घेतलं निरमा पावडरचं. आणि आता या निरमामध्ये सगळ्या झावरी भिजत ठेवायच्या आहेत 5-10 मिनटासाठी. तर आज मला खूप लहानपणाची आठवण आली, कारण माझ्या आईसोबतसुद्धा मी अशाच नदीवर झावरी धुवायला जायची. आतापर्यंत मी घरीच धुत होती नळाखाली, पण आता छान असा योग आला यावर्षी आणि जी लहानपणाची हौस होती ती पूर्ण झाली. तर मी पूर्ण आता बघा अशा पाण्यात भिजत ठेवलेल्या आहेत झावरी. 5 ते 10 मिनटं भिजत ठेवायच्या आहेत आणि छान अशा धुवून घ्यायच्या आहेत. तर समोर छोटासा दगड आहे, त्या दगडावर छान अशा झावरी धुवून घ्यायच्या आहेत. तर खूप उत्साह वाटत होता आणि आनंदही वाटत होता झावरी धुताना. आणि आता आपल्याला पापड उद्योग लवकरच सुरू करायचा आहे. आता 2 दिवसात मी पूर्ण साफसफाई करून घेणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने पूर्ण झावरी धुवून घ्यायच्या आहेत आणि मोकळ्या पाण्यामध्ये पटकन धुतल्या जातात. जर आपण घरी धुतल्या तर घरी भरपूर पाणी लागतं आणि पाहिजे तशा त्या स्वच्छ निघत नाही. पण जर असं मोकळं पाणी राहिलं नदी किंवा नाला किंवा तलावामध्ये आणि अशा तलावात जर आपण त्या झावरी धुतल्या तर एकच नंबर झावरी निघतात छान अशा आणि जास्त पाणीही लागत नाही. तर बघा, आता मी या पाण्यात पूर्ण झावर अशी हलवून घेतलेली, तर बघा पूर्ण खराब पाणी निघतंय.
आणि ह्याच तलावामध्ये दिनेश आणि पूजासुद्धा दोघांनी पोहायचं शिकलेले होते ते. आणि दगडसुद्धा मी विहिरीवरून आणला आणि तो दगड इथे ठेवलेला आहे. छान अशा त्याच्यावर झावरी धुवायला जमतंय मस्त. तर अशाच प्रकारे मी सगळ्या झावरी आता धुवून घेणार आहे एक एक करून. आणि आता 2-3 दिवसापासून भरपूर ऊन पडतंय, जसं उन्हाळ्यासारखंच ऊन पडलेलं आहे. आणि मध्ये तर एवढा एवढा पाऊस होता की 8 ते 15 दिवस मुसळधार पाऊस होता आमच्याकडे. कुठलंच काम झालेलं नाही आणि सगळे कपाशी, मक्का, बाजरी अशी जी पिकं घेतलेली होती तर सगळी पिकं खराब झालेली आहेत. यावर्षी शेतकऱ्याला काहीच परवडलेलं नाही आहे. आणि जो आम्ही शेवगा लागवड केला होता तर शेवगासुद्धा यावर्षी खराब झाला आमचासुद्धा. त्याला पाणी कमी लागतं आणि पाऊस एवढा झाला त्याच्यामुळे शेवगासुद्धा पूर्ण बसून गेलेला आहे. तर आता आम्हालासुद्धा नवीन शेवगासुद्धा लागवड करावा लागणार आहे. तर आता बघा मी अशा प्रकारे सगळ्या झावरी धुवून घेतलेल्या आहेत. आता सगळं एक एक करून मस्त पिळून घ्यायचे आहे तिथंच. आणि लहानपणी आम्ही 2 ते 3 जण मिळून झावरी धुवायचो, पण ह्यावर्षी मी एकटीच आहे कारण माझ्या सोबतीला कोणी नाही आहे. तर आज मी एकटीने जे सगळ्या झावरी धुतलेल्या आहेत. तर अशा प्रकारे सगळं आता मी एक एक करून कडक छान अशा पिळून घेते. आणि निसर्गरम्य वातावरण वाटते समोरून, बघा किती सुंदर वातावरण दिसतंय. आता सगळ्या झावरी पिळून घेतलेल्या आहेत आणि आता आपण आपल्या फार्म हाऊसवर छान अशा सुकवायला टाकायच्या आहेत त्या आता. आणि या पाण्यामध्ये असं वाटतं किती झावरी धुवायची आणि किती नाही, म्हणजे जेवढं जड काम आहे ते एकदम सोपं वाटतं. तर बघा झावरी वगैरे सगळ्या धुतल्या गेलेल्या आहेत मस्त, पाठीमागे स्वच्छ धुतल्या गेलेल्या आहेत. आणि इकडे पूजा बघा मस्त पोहायचा आनंद घेते. आणि ह्याच तलावामध्ये ती पोहायची शिकली होती. तर दिनेश आणि पूजा इथंच दोघं भाऊ बहिणी पोहायचे शिकलेले होते मस्त. आणि ह्या तलावाला त्यांना असं वाटायचं की कधी पाणी येईल आणि कधी नाही. पाऊस सुरू झाला म्हणजे ते अगोदर हेच बघायचे की इथं पाऊस आल्यावर हे पाणी कधी भरल्या तलावामध्ये आणि आम्हाला कधी पोहायचा आनंद भेटेल, त्यांना हेच एक प्रश्न पडत होता. तर फायनली आपल्या झावरी धुतल्या गेलेल्या आहेत, म्हणजे गोदड्या धुतल्या गेलेल्या आहेत. आता आपण चला निघू आता घरी.
तर बघा, आता इथं मी अशी दोरी बांधलेली आहे फार्म हाऊसजवळ आणि त्या दोरीवर सगळे आता झावरी अशा उन्हात टाकून द्यायच्या आहेत मस्त. आणि त्या दिवसभर ऊन असतं फार्म हाऊसजवळ, काय जास्त सावली वगैरे राहत नाही. तर अशा प्रकारे मी आता सगळ्या झावरी उन्हात एक एक करून टाकून देते, छान अशा पसरवून. संध्याकाळपर्यंत छान अशा कोरड्या होतील. आणि फार्म हाऊसवर राहण्याचा आनंद खूपच वेगळा असतो, गावामध्ये राहायचा आनंद वेगळा असतो आणि फार्म हाऊसवरचा आनंद खूपच वेगळा असतो, खूप छान वाटतं. तर बघू शकता तुम्ही, मी अशा प्रकारे सगळ्या झावरी अशा टाकून दिलेल्या आहेत. बघा माझ्या पाठीमागे सुद्धा. तर बघू शकता, गोधड्या छान अशा उन्हात टाकून दिलेल्या आहेत आता मस्त. आणि मोकळ्या पाण्यात छान अशा स्वच्छ निघालेल्या आहेत. छान असा कलर खुलून दिसतोय मस्त. तर आजचं नियोजन आमचं असं होतं, आज फक्त गोधड्याच धुतल्या. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.